मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला दुःख का मिळते? आपण याचा जर विचार केला तर नक्कीच आनंद घेण्यासाठी आपण खूप साऱ्या गोष्टी करत असतो. आपल्याला वाटते की कपड्यांमधून आनंद मिळतो आहे, तर आपण कपड्यांचा उपयोग करतो. एक कपडा आवडला नाही किंवा एक ड्रेस आवडला नाही तर दुसरा ड्रेस आपण त्या ठिकाणी घेतो, म्हणजेच बदलवतो. आपण शांती मिळावी, सुख मिळावी म्हणून घरसुद्धा बांधतो. काही दिवस घरामध्ये राहतो आणि ते आवडले नाही किंवा नवीन हवे आहे, चांगले असावे असे वाटते तेव्हा ते सुद्धा बदलवतो आणि नवीन घरी राहतो. मित्रांनो, आपण अनेक व्यक्तीसोबतसुद्धा राहतो. बरेच दिवस चांगले त्या संबंधामध्ये गेलेले असतात. आता ते नको, दुसरे हवे, त्यामुळे आनंद मिळेल असे विचार व्यक्ती करतो आणि एक सोडून नवीन संबंध प्रस्थापित व्यक्ती करतो. अशा प्रकारे बदल हा आनंद मिळवण्यासाठी करतो, पण या सर्व गोष्टीमधून व्यक्तीला दुःखच मिळत असते. म्हणजेच आनंद घेण्यासाठी हा सर्व बदलांचा क्रम चाललेला आहे, तर तो त्यावरचा उपाय हा नक्कीच नव्हता. मग उपाय काय आहे किंवा कोणता आहे याचा जर अंतरंगात जाऊन, खोलवर मनात जाऊन आपण जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे आपण बाहेरच्या सर्व गोष्टी बदलवतो आहोत, पण एक गोष्ट बदलवणे आपण विसरलेलो आहोत, ते म्हणजे स्वतःला बदलवणे होय. हे जेव्हा आपण शिकून घेऊ तर लक्षात येईल की आत्ता आपल्याला आनंद मिळतो आहे, कारण आनंद हा अंतर्मनात आहे. तो जर आपण मिळवत असू तर नक्कीच आपले जीवनामध्ये खूप चांगले होईलच. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.